आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर जनता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या पराक्रमांचा उलगडला इतिहास. लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या अभिनव बालविकास मंदिर, विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि जनता विद्यालयात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष नितीन आहेर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, शालेय समिती सदस्य प्रभाकर झालटे, रमेश आहिरे, फुला जाधव, दिगंबर कोठावदे, संजय सोनवणे, अविनाश महाजन, रामदास निकम, डॉक्टर सुभाष आहेर, रमेश देसले, अनंत शेवाळे, रुपाली धामणे, सविता देशमुख, अश्विनी शेवाळे आदींसह मुख्याध्यापक RH Desale व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून आरतीने करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील स्वरा देशमुख, गौरी जाधव, सिद्धांत सूर्यवंशी, श्रद्धा पल्लाड, श्रावणी काकुळते, संध्या सूर्यवंशी, अर्जुन सूर्यवंशी, खुशी बोरसे या बालवक्त्यांनी शिवाजी महाराजांच्या कार्याची महती आपल्या विचारातून सांगितली. त्यानंतर शालेय समिती सदस्य अविनाश महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त करत प्रत्येकाने शिवरायांच्या कार्यांचा आदर्श घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांच्या दिग्दर्शनाखाली शिवचरित्रावर आधारित गाथा शिवरायांच्या पराक्रमाची या नाटिकेचे सादरीकरण केले. सदर नाटिकेत जवळपास 70 कलाकारांनी सहभाग घेतला. यात साहिल साखरे याने बालशिवाजी, दर्शन आहिरे शिवा काशीद, रितिक पाटील, शिवम परदेसी, छत्रपती शिवाजी महाराज, हेमांगी आहेर, राजमाता जिजाऊ, भावेश शेवाळे, भटजी, साई सूर्यवंशी, बाजीप्रभू देशपांडे, रितेश सूर्यवंशी, तानाजी मालुसरे, सचिन शेवाळे, अफजल खान, चेतन घोरपडे, जीवा महाला, अंश पवार, सिद्धी जोहर, इंग्रज अधिकारी संकेत बिरारी तर अक्षदा सूर्यवंशी हिने निवेदकाची भूमिका पार पाडत स्वराज्यासाठी शिवरायांच्या शिलेदारांनी दिलेल्या बलिदानाचा इतिहास मांडला. शिक्षक अविनाश मोरे, शशिकांत ठाकरे, राकेश थोरात, छोटू वाघ, दौलत पवार, ललित वाघ, जयदीप निकम, सचिन रौंदळ, विश्वास जाधव, रोहित पाटील, मयूर सोनवणे, मनीषा गिरासे, अलका सूर्यवंशी, साधना साळुंखे आदींसह सुरेश पवार, संदीप पाटील, सतीश ठोके, अमोल बोरसे, निलेश पाटील, आकाश कोठावदे, सनी आहेर यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सांस्कृतिक समितीच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांत न्यूज, हरिकृष्ण भास्कर.